तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, ई पीक पाहणी आता सुरू झालेली आहे. तर ई पीक पाहणी कशाप्रकारे करायची आहे, त्यानंतर तुमच्या शेतामध्ये विहीर, बोरवेल, शेततळे, नाला, नदी तर असे जर असेल तर ते सातबाऱ्यावर कशाप्रकारे चढवायचं आहे, जर तुम्हाला काढून टाकायचं असेल तर ते कशाप्रकारे काढायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये ई पीक पाहणीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन ही ॲप्लिकेशन ई पीक पाहणी डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. तर जे काही लेटेस्ट अपडेट व्हर्जन इथं आलेलं आहे three point zero point two, तर हे जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे तर खरीप पीक विम्याची ई पीक पाहणी एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत याची जी काही मुदत आहे, तर पंधरा सप्टेंबरपर्यंत तुम्ही तुमची जी काही पिकाची नोंदणी आहे ते करू शकता. तर त्यामध्ये खरीप पिकामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकाचा सहभाग आहे. तर इथं महसूल विभाग निवडा यावरती ज्या क्लिक करायचं आहे तर तुमचं अमरावतीमध्ये येते, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे ज्यामध्ये येते ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर आपला अमरावती विभाग येते, तर इथं आपण अमरावती विभाग सिलेक्ट करणार आहे. यावरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला दोन प्रकारचे ऑप्शन दिसतील, इतर किंवा शेतकरी म्हणून लॉग इन करा. त्यानंतर इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा आहे, जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर तर आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबर प्रविष्ट करा अशा प्रकारचा एक मेसेज येईल. तर आता तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं इथं लोडिंग येईल. तर मी माझा मोबाईल नंबर टाकून पुढे जा यावरती क्लिक करणार आहे. तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो, तर सर्व्हरचा इश्यू असल्यामुळे तर इथं ॲप्स जे आहे इथं थोडं लोडिंग येईल. त्यानंतर ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं इंटरफेस तुम्हाला जे काही ई पीक पाहणीचं three point zero point two जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे ते तुम्हाला इथं शो करेल की कोणतं नवीन व्हर्जन आहे. तर हे जर ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड केलेली नसेल तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर तुम्ही खातेदाराचे नाव यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं सांकेतिक नंबर विसरला आहात यावरती क्लिक करून तुम्ही लॉग इन करून घ्यायचं आहे. अन्यथा तुम्ही जर नवीन खाते नोंदणी करत असाल तर नवीन खाते नोंदणी यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. तुमचा जो काही तालुका आहे तालुका इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही गावाचं नाव आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक कोणता एखादा अंक टाकून तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर शोधावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. शोधावरती क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला जे काही तुमचं नाव दिसेल त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही सांकेतिक नंबर आहे तिथं मिळवू शकता. तर आपण ऑलरेडी केलेला आहे, तर मी इथं माझा जो काही खाते क्रमांक आहे तर इथं मी सिलेक्ट करणार आहे. तर इथं मी केल्यानंतर इथं सांकेतिक विसरला यावरती क्लिक करणार आहे. माझा सांकेतिक नंबर मी इथं टाकणार आहे. तर इथं सांकेतिक नंबर तुम्ही व्यवस्थित टाकायचा आहे. तरीसुद्धा ई पीक पाहणीबद्दल काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर मी माझी प्रायव्हसीमुळे थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे.
त्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. कायम पड चालू नोंदवा. त्यानंतर तुमच्या शेतामध्ये झाडाची नोंदणी करायची असेल तर तुम्ही इथून करू शकता. पिकाची माहिती मिळवा तर यावरती क्लिक करू शकता. त्यानंतर खातेदाराची इथं तुम्ही बघू शकता पीक माहिती नोंदवा, यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर माझी इन्फॉर्मेशन इथे ब्लर केलेली आहे, तर ज्या तुम्ही कोणाची ई पीक पाहणी करत आहात ती तुम्हाला इथं शो करेल. पिकाची माहिती पहा, जे की तुम्ही पेरे चढवल्यानंतर तुम्हाला इथं शो करेल. तर इथं खाते क्रमांक सिलेक्ट करायचा आहे, गट क्रमांक जे की ऑटोमॅटिकली इथं येईल. त्यानंतर तुमचा हंगाम इथं जे की आपण वरतं सिलेक्ट केल्यानंतर ते खालचं ऑप्शन इथं येईल. तर आपण ज्या इथं खाते क्रमांक आणि गट क्रमांक सिलेक्ट करून घेऊया. ते सिलेक्ट केल्यानंतर आपलं जे काही क्षेत्र आहे ते तुम्हाला इथं क्षेत्र सिलेक्ट दिसेल किती आहे तुमचं. त्यानंतर तुमचा हंगाम, तर आता खरीप सुरू होता, आपण इथं खरीप इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग इथं आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. जर तुमच्या शेतामध्ये एक पीक आहे, बहुपीक आहे, मिश्र पीक आहे, कोणतं पीक आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर माझ्या शेतामध्ये दोन तीन पीक आहे, तर मी तर जे काही बहुपीक इथं सिलेक्ट करणार आहे. मुख्य पीक कोणतं आहे तुमच्यामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असणारं, सोयाबीन असेल, कोणाच्या वावरात कापूस असेल तर ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथं कापूस सिलेक्ट केलेला आहे. तर तुम्हाला एकूण पूर्ण क्षेत्र भरायचं असेल तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नसेल सिलेक्ट करायचं तर तुम्ही इथून जे आहे इथं तुम्ही क्षेत्रसुद्धा इथं टाकू शकता, जे की तुम्हाला इथं लागणार आहे पूर्ण क्षेत्र म्हणजे. तर आपण इथं एकच टाकलेलं आहे. तर पूर्ण क्षेत्रावरती क्लिक केल्यानंतर पूर्ण क्षेत्र येईल. किंवा तुम्ही इथून खोडून जे आहे तुम्हाला दोन एकर टाकायचं असेल किंवा झिरो पॉईंट ऐंशी टाकायचं असेल, जेवढं काही टाकायचं असेल ते तुम्ही इथून टाकू शकता. लागवडीची तारीख तुम्हाला इथं टाकायची आहे. तिथं लागवडीची तारीख तुम्ही तुमचे जे काही पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे त्यानुसार इथं टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही जर बहुपीक इथं सिलेक्ट केलेलं आहे म्हणजे मिश्र पीक, तर इथं तुम्हाला पिकाचे जे काही नाव आहेत ते तुम्हाला इथं टाकायचे, क्षेत्र टाकायचं आहे किती टाकलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला इथं आपण झिरो पॉईंट वीस करणार आहोत. त्यानंतर इथं जे काही पीक आहे तर आपण पहिले आता कापूस टाकलं होतं, त्यानंतर सोयाबीन, तर त्याचं जे काही क्षेत्र आहे, लागवडीची डेट तुम्हाला इथं टाकायची आहे. तरीसुद्धा काही अडचण जात असेल. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. मेन म्हणजे आता आपल्याला जे काही सातबारावर चढवायचं आहे तर जलसिंचनाचे साधन जे की तुम्ही इथं टाकल्यानंतर ते तुमच्या सातबाऱ्यावर इथं येणार आहे. तर त्यामध्ये जर तुमचं कोरडवाहू असेल तर कोरडवाहूवर ते सिलेक्ट करा, किंवा खाजगी कालवा असेल तर खाजगी कालवा, जे की तुम्हाला सातबाऱ्यावर हवं असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. कूपनलिका, बोरवेल, त्यानंतर जर तुमच्या शेतामध्ये बोरवेल असेल तर तुम्हाला इथं कूपनलिका म्हणजे बोरवेलवरती सिलेक्ट करायचे आहे, तर ते तुमच्या सातबाऱ्यावर इथं येणार आहे या पेरेच्या माध्यमातून. त्यानंतर विहीर, तलाव, बंधारा, जलाशय उपसिंचन, त्यानंतर कालवा उपसा सिंचन, सहकारी उपसा सिंचन, अन्य सर्वेमधले विहीर, नदी, नाला, शेततळे, सामूहिक शेततळे, अन्य सर्वेमधील विहीर, बोडी, त्यानंतर अन्य सर्वमधील कूपनलिका म्हणजे बोरवेल. तर तुम्हाला जे काही तुमच्या सातबारा चढवायचं आहे, तर भरपूर शेतकऱ्यांना जे काही सोलर पंपसाठी त्यांच्या सातबाऱ्यावर विहीर नाही, कोणाच्या सातबाऱ्यावर बोरवेल नाही, तर ते तुम्हाला इथं फक्त सिलेक्ट करायचं आहे. तर हे जे इन्फॉर्मेशन भरल्यानंतर ते तुमच्या सातबाऱ्यावर इथं येणार आहे. त्यानंतर इथं तुम्ही जर विहीर सिलेक्ट केला तर तुषार सिंचन, ठिबक सिंचन, प्रवाह सिंचन, अन्य से प्रकारचे सिंचन, कोणताही तुम्ही एखाद्या प्रकार यामधला सिलेक्ट करायचा करू शकता. त्यानंतर इथं पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं थोडा लोडिंग घेईल. त्यानंतर तुमचं जे काही क्षेत्रामधला एरिया आहे, नवीन मॅप ती तुम्हाला इथं दिसेल. तर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाऊनच आता ई पीक पाहणी करायची आहे. त्यानंतरच तुमचं जे काही सातबाऱ्यावर तुमचे जे काही पीक चढवलेले आहे ते तुम्हाला इथं शो करेल किंवा तुम्ही इथून चेक करू शकता. तर मी इथं माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तुम्ही शेतापासून किती दूर आहात ते तुम्हाला इथं शो करेल. पुढे जा यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही संपूर्ण डिटेल्स आहे तिथं शो होऊन जाईल की तुम्ही काय काय चढवलेलं आहे, काय काय नाही. पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या माहिती चेक करू शकता की तुम्ही कोणते पिकं चढवलेले आहेत, त्यानंतर काय काय चढवलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावर बोरवेल, विहीर, शेततळे जे काही तुम्हाला चढवायचं असेल ते चढवू शकता. जर तुम्हाला चढवायचं नसेल तर तुम्ही तिथं क कोरडवाहू फक्त सिलेक्ट करायचं आहे, तर तुमच्या सातबाऱ्यावरचं विहीर, बोरवेल ती तिथून हटून जाईल, ती येणार नाही. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स व ई पीक पाहणीबद्दल काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.